जय हिंद. नमस्कार मित्रांनो, आज संपूर्ण भारतामध्ये सैन्य भरती आयोजित केली आहे आणि याच्यामध्ये महाराष्ट्र सुद्धा सहभाग आहे. आता जी भरती होणार आहे ती अग्निवीरसाठी भरती होणार आहे आणि याच्यामधून 8वी पास पासून 12वी पर्यंतचे जे विद्यार्थी आहेत त्यांचा सर्व सहभाग आहे. आणि आपण पाहत आहोत या सैन्य भरतीविषयी तुम्हाला मी आज माहिती देणार आहे. महत्त्वाचा मुद्दा एक लक्षात ठेवा की 22 मार्च 2024 ही ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची मुदत आहे. ज्या वेळेला 20 मार्च नंतर सर्वच ठिकाणावरून ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी गडबड सुरू होते आणि मग अर्थातच ते नेट चालत नाही, अमुक हे होत नाही, तर त्याच्यामुळे गर्दी होती. तर साधारणतः 20 तारखेपर्यंत आपण सर्वांनी या अग्निवीर पदासाठी अर्ज भरावे असं मला वाटतं. आता विविध जी पदभरती करणार आहेत जे भारत सरकार अग्निवीरमध्ये, तर त्याविषयी तुम्हाला मी माहिती सांगत आहे. पहिलं जे पद आहे पद क्रमांक 1 हे अग्निवीर जीडी, म्हणजे जीडी म्हणजेच जनरल ड्युटी. यासाठी शैक्षणिक अर्हता 45% गुणांसह 10वी उत्तीर्ण एवढी आहे. आणि यासाठी महत्त्वाचं लक्षात ठेवा, उंची 168 सेंटीमीटर असायला हवी. उंची किती असायला हवी? 168 सेंटीमीटर. 168 सेंटीमीटरपेक्षा ज्यांची उंची जास्त आहे असे उमेदवारच या जीडी पदासाठी अर्ज करू शकतात. आणि शिक्षण आहे 10वी पास आणि छाती ही न फुगवता 77 सेंटीमीटर असायला हवी आणि फुगवून 82 सेंटीमीटर असायला हवी. पद क्रमांक 2 हे आहे अग्निवीर टेक्निकल. अग्निवीर टेक्निकल पद क्रमांक 2 आहे आणि यासाठी मात्र विद्यार्थी 50% गुणांसह 12वी सायन्स, हे लक्षात घ्या, अर्थातच 50% गुणांसह 12वी सायन्स म्हणजे PCM आणि इंग्लिश या विषयासह तो 12वी उत्तीर्ण असायला हवा, किंवा एखादा डिप्लोमा असेल तरी पण चालू शकतो, किंवा 10वी नंतर तो ITI उत्तीर्ण असेल तरी चालू शकतो. यासाठी मात्र उंची जी आहे ती 167 सेंटीमीटर म्हणजे जनरल ड्युटीपेक्षा 1 सेंटीमीटर कमी असेल तरी चालू शकते. छाती जी आहे ती न फुगवता 76 सेंटीमीटर आणि फुगवून आहे ती 81 सेंटीमीटर असायला हवी. पद क्रमांक 3, आपण आता सैन्य भरतीतलं ते जे पद क्रमांक 3 आहे ते पाहत आहोत, ते अग्निवीर लिपिक किंवा स्टोअर किपर म्हणजे क्लर्क किंवा SKT असं आहे. यासाठी मात्र तुम्ही किमान फर्स्ट क्लास म्हणजे 60% पेक्षा जास्त गुण मिळवून 12वी उत्तीर्ण असला पाहिजे. म्हणजे 12वी कॉमर्स असेल, 12वी सायन्स असेल किंवा 12वी आर्ट्स असेल तर यासाठी आपण 12वी 60% गुणांसह उत्तीर्ण असायला हवे. उंची मात्र या क्लर्क किंवा स्टोअर किपर पदासाठी ही कमी आहे, याची उंची आहे 162 सेंटीमीटर. हे महत्वाचं लक्षात घ्या. आपण मगाशी बघितलं जीडी साठी उंची होती 168 सेंटीमीटर, नंतर टेक्निकलसाठी उंची होती 167 सेंटीमीटर, मात्र अग्निवीर लिपिक आणि स्टोअर किपर या पदासाठी 162 सेंटीमीटर उंची आहे आणि छाती जी आहे ती न फुगवता 77 सेंटीमीटर आणि फुगवून आहे ती 82 सेंटीमीटर.
आता त्यानंतर पद क्रमांक 4 जे आहे ते ट्रेड्समन, अग्निवीर ट्रेड्समन, याच्यामध्ये 2 कॅटेगरीज आहेत. तर पद क्रमांक 4 साठी अग्निवीर ट्रेड्समनसाठी 10वी उत्तीर्ण उमेदवार आहे तो अर्ज करू शकतो आणि त्यासाठी उंची जी आहे ती 168 सेंटीमीटर आहे असते आणि छाती आहे ती न फुगवता 76 सेंटीमीटर आणि फुगवून आहे 81 सेंटीमीटर. पद क्रमांक जे 5 आहे मित्रांनो ते सुद्धा पद क्रमांक जे 5 आहे ते सुद्धा ट्रेड्समन आहे, पण नॉन मॅट्रिक जे पद आहे ते नॉन मॅट्रिक आहे आणि त्याच्यामध्ये तो विद्यार्थी फक्त 8वी उत्तीर्ण एवढा असायला पाहिजे, 8वी उत्तीर्ण एवढा असायला पाहिजे. म्हणजे ट्रेड्समनचे 2 प्रकार पडतात. पद क्रमांक 4 जे 10वी उत्तीर्णसाठी जे आहे ते ट्रेड्समन आणि जे 10वी अनुत्तीर्ण आहेत, 8वी पास उत्तीर्ण आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एक ट्रेड्समन, असे 2 भरती आहेत पद क्रमांक 5. आणि यानंतर आपण जे वयाविषयी आपण माहिती घेत आहोत की ज्या आपण बघितलं आहे की या वयामध्ये ज्या उमेदवारांचे वय जे आहे तर हा जे ऍप्लिकेशन करणार आहेत आपण परत एकदा या सगळं जाऊया की 22 मार्च 2024 ही लास्ट डेट आहे अर्ज करण्याची आणि त्या दिवशी या उमेदवारांचं वय जे आहे, जे उमेदवारांचा जन्म 1 ऑक्टोबर 2003 ते 1 एप्रिल 2007, हे पुन्हा एकदा लक्षात घ्या, 1 ऑक्टोबर 2003 ते 1 एप्रिल 2007 दरम्यान जे उमेदवार जन्मलेले आहेत व जे शैक्षणिक अर्हता आणि जे उंचीची अर्हता पात्र करू शकतात असे उमेदवार यासाठी अर्ज भरू शकतात. आता महाराष्ट्रामध्ये ह्या ज्या सैन्य भरती निवड प्रक्रिया करण्याची जी केंद्र आहेत ती 5 आहेत. त्यामधील पहिलं आहे ARO centre Pune, ARO centre Pune. या ARO centre पुणेमध्ये अहमदनगर, बीड, लातूर, उस्मानाबाद, पुणे आणि सोलापूर हे जिल्हे येतात. हे पुन्हा एकदा लक्षात घ्या, या याच्यामध्ये अहमदनगर, बीड, लातूर, उस्मानाबाद, पुणे आणि सोलापूर हे जिल्हे येतात. म्हणजे या जिल्ह्यातील जे उमेदवार आहेत ज्यांच्याकडं आधार कार्ड किंवा तिथला निवास दाखला आहे हे फक्त पुणे ARO साठीच अर्ज करू शकतात. नंतर जो ARO Aurangabad आहे म्हणजे त्याला आता आपण नवीन नाव आहे छत्रपती संभाजीनगर. या संभाजीनगरमध्ये औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, हिंगोली, जळगाव, जालना, नांदेड व परभणी हे जिल्हे येतात. या जिल्ह्यातील उमेदवार जे आहेत ते फक्त AR Aurangabad मध्येच अर्ज करू शकतात. त्यानंतर जे ARO क्रमांक 3 आहे तो आपला कोल्हापूर जिल्हा आहे, कोल्हापूर हे सेंटर आहे ARO Kolhapur म्हणून. याच्यामध्ये कोल्हापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, उत्तर गोवा व दक्षिण गोवा. पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, कोल्हापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, उत्तर गोवा आणि दक्षिण गोवा हे जिल्हे येतात. या जिल्ह्यातील जे उमेदवार आहेत ते फक्त ARO कोल्हापूरसाठीच अर्ज करू शकतात. यानंतर ARO Nagpur हा चौथा क्रमांकाचा ARO आहे. याच्यामध्ये नागपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ, वर्धा, वाशिम, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया इत्यादी जिल्हे येतात. ह्या जिल्ह्यातील उमेदवार ARO नागपूरसाठी अर्ज करू शकतात. नंतर जो पाचवा ARO आहे तो आहे मुंबई. तर या 5 क्रमांकच्या ARO मुंबईला मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, नाशिक, नंदुरबार व धुळे या जिल्ह्यातील उमेदवार असतील ते अर्ज करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आता आपण बघितलेले आहेत की या जे इंडियन army ने तुमचे जे ऍप्लिकेशन फॉर्म मागवले आहेत तर याची लेखी परीक्षा साधारणतः 22 एप्रिल पासून सुरू होत आहे आणि अर्ज मागवण्याची मुदत आहे 22 मार्च 2024. आता हे लक्षात घेऊया की आपण आता बघितले 5 ARO संबंधित जिल्ह्याची जर तुमच्याकडे निवासाची कागदपत्र उपलब्ध असतील तरच आपण तिकडं ऍप्लिकेशन करायचं आहे आणि तुमचा अर्ज जर व्यवस्थित असेल तर तुम्हाला लेखी परीक्षेसाठी कॉल लेटर येईल. आता लेखी परीक्षा ही साधारणतः आपण GD साठी बघितलं तर 50 प्रश्न असतात आणि 100 गुणांसाठी असते. प्रत्येक प्रश्न 2 गुणांसाठी असतो, म्हणजे 50 प्रश्न गुणिले 2 100 मार्कांची परीक्षा होते. साधारणतः मेरिट हे 85-90 मार्काचं म्हणजे 45-40च्या पेक्षा जास्त प्रश्न हे आपले बरोबर यायला हवेत. आणि जी पदं आहेत टेक्निकल असेल, ट्रेड्समन असेल, SKT असेल, क्लर्क असेल, त्या त्या पदानुसार ही परीक्षा वेगळ्या ऑनलाईन पद्धतीने होते. आता हे महत्त्वाचं लक्षात घ्या, ऑनलाईन पद्धतीने होते आणि मग लेखी परीक्षेचा निकाल हा जाहीर होतो आणि त्या पद्धतीने उमेदवाराला परत पुढं फिजिकल परीक्षेला बोलवलं जातं. मग त्या physical परीक्षेमध्ये 1600 मीटर धावणे घेतात. तर साधारणतः 5 मिनिट 30 सेकंदामध्ये जो विद्यार्थी धावतो त्याला पहिली पर्ची मिळते. त्यानंतर जो विद्यार्थी हे धावतो त्याच्यापेक्षा जास्त वेळ घेतो त्याला दुसरी पर्ची मिळते. आणि या शक्यतो जे पहिली पर्ची मिळवणारे उमेदवार आहेत आणि जे लेखी परीक्षा उत्तीर्ण झाले असेच उमेदवार निवडण्याची जास्त चान्सेस येतात. त्यानंतर जे उमेदवार फिजिकल परीक्षा उत्तीर्ण होतात त्यांची तात्काळ वैद्यकीय चाचणी घेतली, त्यामध्ये नाक, दात, डोळे, त्याचं शारीरिक व्यंग किंवा काय ऑपरेशन केले किंवा इतर जे त्याचे ब्लड प्रेशर म्हणा, जे इतर संबंधित स्वेट, हाताचा स्वेट, हात वाकडे असणे, पाय वाकडे असणे, गुडघे चिकटणे वगैरे या प्रकारची त्याची वैद्यकीय चाचणी घेतली जाते आणि मग अंतिम यादी ही निवड केली. ही संपूर्ण भरती प्रक्रिया साधारणतः 6 ते 8 महिने किंवा त्याच्यापेक्षाही जास्त कालावधीसाठी लागू शकतो. का लगेच इमिजिएटली हे परीक्षेचे निकाल जाहीर होत नाहीत. मग विद्यार्थ्यांनी त्यासाठी सतत अपडेट असणं आवश्यक असतं. आज आपल्याला एक आनंदाची गोष्ट सांगायची की Raje Academyच्या माध्यमातून जी 2023ची या अग्निवीर भरती आली तर आमचे 10 उमेदवार आता भरती झाले आहेत. या 10 उमेदवारांचा आम्ही तुम्हाला याच्यामध्ये सगळा पोस्टर आपण देणार आहोत. हे 10 उमेदवारांनी साधारणतः आमच्याकडं 1 वर्षाच्या दरम्यान त्या कालावधीसाठी प्रशिक्षण घेतलेलं आहे, म्हणजे 1 महिन्यापासून 1 वर्षापर्यंतच्या कालावधीसाठी, आणि त्यांनी ते यश मिळवलं आहे.